आमची माधुरी परत द्या.
हे दिसलं पाहिजे. ओके.
काय बोलता येणार नाही, निवांत बोलतो. तर नमस्कार, राम राम मंडळी. आता सध्या आपण आहे ते कोल्हापूरमध्ये. आता काय विषय आहे बघा, एवढा अट्टाहास, एवढं प्राणीप्रेम, एवढं दिवसभराचा कष्ट तर एका माधुरीसाठी नाही, तर ते संपूर्ण महाराष्ट्रातील प्राण्यांसाठी. आता ते कसं तर बघा, हळूहळू हळूहळू पहिल्यांदा यांनी ज्योतिबाचा सुंदर नेला, सुंदर हत्ती. त्याचं दोन तीन वर्षानं काय झालं कुणालाच पत्त्या नाही. आता माधुरी नेली, आता ती कालांतरानं त्याचं काय होणार आहे कोण सांगू शकत नाही, कारण की ही सगळं दिशाभूल करायसाठी ही सरकारचं म्हणा किंवा एक्स वाय झेड आणि कोणाचा तरी प्रयत्न चालू आहे. ती
जवळजवळ दोन ते अडीच लाख पब्लिक होतं, पण एकही न्यूज चॅनल नाही किंवा पत्रकार कोणी आले नाही. कारण का तर काही गोष्टी असतात की त्या न बोलण्यापेक्षा आपल्या समजून घेतलेल्या बऱ्या असतात. आता एवढं दोन ते अडीच लाख पब्लिक गोळा झालंय म्हणजे प्रत्येकाच्या डोळ्यात ही माधुरी दिसत आहे. घरात एखादं मांजर, कुत्रं किंवा एखादा कुठलाही प्राणी पाळत असाल तर त्याच्या डोळ्यात बघा की तुम्हाला माधुरीच दिसेल, कारण की आता वेळच तशी आहे आणि सगळ्यांनीच ह्या टायमिंगला जागं राहिलं पाहिजे.
पुण्यातील राजीव गांधी उद्यान असू दे, ताडोबा अभयारण्य असू दे, इतरही अभयारण्य आहे ती, त्याच्यात सुद्धा भरपूर प्रकारचं प्राणी आहे ती, किंवा देवाचं जे प्राणी आहे ती, हत्ती असू दे, परत घोडे असू देत, त्यांनाही उद्या उठून ही नोटीस पाठवतील. म्हणजे हळूहळू हळूहळू बरं ही कशासाठी चाललंय, ही काय प्राण्यांच्या संरक्षणासाठी तर अजिबात चाललेलं नाही. ह्याच्या मागं लय मोठा स्वार्थ आहे. हे आता स्वार्थ तो कसा तुम्हाला सांगतो, जे वनतारा जे तीन हजार एकरात काय तर ते प्लॉट आहे, तर त्याचा कसा विषय आहे, त्याच्या आजूबाजूला सगळ्या रिफायनरी आहे त्या, आणि त्याचा जे तिथलं जे वातावरण आहे ती सुटेबल नाही. वातावरण सुटेबल होण्यासाठी हिरवी गर्दराई लागते. आता हिरवी गर्दराई लागायची म्हटलं तर ते एक प्रकारचं जंगल तयार करायला लागलेत, म्हणजे ह्यांच्या रिफायनरी वाचायसाठी. म्हणजे सगळा अट्टहास आज माधुरी नेली, अजून कर्नाटकातील दोन तीन का चार ठिकाणी नोटिसा पाठवली त्या की हत्ती द्या म्हणून. म्हणजे ह्याच्या मागं कुठंतरी काहीतरी नक्कीच राजकारण आहे. आणि ती एक प्रायव्हेट जी वनतारा आहे ती शेवटी प्रायव्हेटच आहे हो, किती केलं तरी. एवढंच जर का असतं, जर माधुरीला जर का तिची वाटत बाबा गव सुप्रीम कोर्टाला वाटत होतं ना, सुप्रीम कोर्टानंच निर्णय दिलाय की तिची संगोपन चांगलं व्हावं, देखभाल चांगली व्हावी. मग मी काय म्हणतो, जर का पाठवायचंच असतं तर महाराष्ट्रात इतरही अभयारण्य आहे ती, इतरही उद्यान आहे ती, म्हणजे जसं पुण्याचं राजीव गांधी उद्यान आहे, तिथं का बरं पाठवलं नाही, गुजरातलाच नेण्यामागचं काय कारण होतं, हा सुद्धा प्रश्न इथं उप उपस्थित होतो.
अजून बघा,
एक उदाहरण द्यायचं झालं तर जेवढे पण आपल्या महाराष्ट्रातील पर्यटन स्थळं आहेत तिथं घोड्यांचा वापर होतो. उदाहरणार्थ महाबळेश्वर असू दे, माथेरान असू दे, इतर अन्य ठिकाणी तिथंसुद्धा यांना नोटिसा जाऊ शकतात की बाबा ती घोडी आमच्या ताब्यात द्या. तेव्हा जर का तुम्ही जर का आत्ता एकत्र आला नाही सा तर तेव्हा कोणच येणार नाही हो. त्यामुळं सध्याची जी योग्य वेळ आहे तिथं सगळ्यांना एकत्र येणं खूपच गरजेचं आहे. असं वाटायला लागले की महाराष्ट्र पूर्ण कंगाल करायच्या डोक्यात आहे यांच्या. म्हणजे बघा की पहिलं उद्योग व्यवसाय नेलं ती आता प्राणीसुद्धा घेऊन निघालेत. म्हणजे ही विचार करायसारखी गोष्ट आहे.
अंबानीसाठी सगळेजण आलोय. पेटानं काय सांगितले, हत्तीचं सांभाळ करत नाही म्हणून नेलं म्हणून सांगितलेत ना. मग अंबानीनं वंताराला सायाळ, कोल्ह, परत हत्ती, सॉरी वाघ आणि काय काय लांडगी, हे असं हे
सगळ्या घेऊन जावावे.
हे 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 काय हे काय सांभाळायचं होतं म्हणून याला काय ते जंगलीच होते, ते जंगलातच होते.
हे कोण सांभाळत होतं काय? सायाळ, कोल्ह हे कोण सांभाळत नव्हतं, यांना का नेलं?
जे आपले मुस्लिम बांधव, मराठी मराठा मराठी बांधव, मुस्लिम बांधव जे बघा घोडे सांभाळतात किंवा उद्या त्यांनाही उठून नोटीस जाऊ शकते. परत आता आषाढी वारीला रिंगणात घोडं पण वापरते ती, तिथं पण नोटीस जाऊ शकते. म्हणजे प्रत्येकाला नोटीस येणार पण ती टायमानुसार. आता या कसं आहे, नेमकं गुजरातलाच का, ह्यो पण प्रश्न इथं निर्माण होतोय. करायचं असतं तर तर इकडं साऊथमध्ये पाठवलं असतं, इकडं आणि अनेक ठिकाणी पाठवलं असतं. हे ह्याच्या मागं नक्कीच स्वार्थ आहे. आता ह्याच्या पुढलं तुम्हाला सांगतो बरं, हे ह्यो लढा प्राण्यांसाठी किंवा स्वतःसाठी, स्वार्थासाठी, धर्मासाठी तर अजिबात नाही. तर हा लढा हा महाराष्ट्रासाठी आहे. ती कसं सांगतो, उद्या उठून भावने आपलं हे सगळे याला भावना जोडलेली आहे ते प्रत्येक प्राण्याला. बरं, करायचंच असेल संगोपन तर मग इथं पण होऊ शकतं ना. जी कुठली पेटा संस्था आहे ती सुद्धा ह्यांचीच आहे. मग ह्या संस्थेनं सुद्धा इथं कुठलं तर सुची सुचवलं असतं ना. पण असं नाही, सगळे कुठं तर मिलीभगत असत्या. आता सगळे काय इथं अजून मोर्चा चालूच आहे, सगळ्यांना काय इथं येणं शक्य नाही, पण याचा बहिष्कार नक्कीच करू शकतो. आता ते कसं, तर जेवढे प्रॉडक्ट आहे ते बाय प्रॉडक्ट, डिझेल पेट्रोल असू दे किंवा महत्त्वाचं म्हणजे जे शेअर्स आहेत, जेवढे मराठी बांधव आहेत किंवा जे प्राणीप्रेमी आहेत तेवढे सगळ्यांनी शेअर्स काढून घ्या. एक दोन तीन महिने, पाच सहा महिने जाऊ दे, ती ॲटोमॅटिकली बघा त्यांना ती आकडा येतील. म्हणजे जे प्राणीप्रेमी आहेत किंवा जे मराठी बांधव आहेत ज्यांना खरंच वाटतं की बाबा या संघर्षाला कुठं तर न्याय मिळावा, तर त्यांनी सुद्धा तो प्रयत्न करू शकता. भले इथं यायला नाही जमलं तर. आता काय आहे बघा, आता ही एवढं करून सुद्धा काय, एवढं करून सुद्धा, एवढा अट्टहास करून सुद्धा जर का नाही साध्य झालं तर तो पुढचा विषय आहे. पण ॲटलिस्ट प्रयत्न करणे सुद्धा खूपच गरजेचं आहे. आता काय आहे, कसं असतं या, ज्यावेळेस आपला कोण शत्रू तयार होतो, आता इथं कोण आपला शत्रू नाही, इथं फक्त लढा आहे तो फक्त आपल्या प्राण्या प्राण्यांच्यासाठी. आता शत्रूला गार कशी करायचा किंवा एखादा शत्रू आपला असतो तर त्याला कमकुवत कसा करायचा, तर त्याचे जे साईड सोर्स आहे ती सोर्स ऑफ इन्कम ते आधी हळूहळू कमी करत जायचं. म्हणजे ह्यानं काय होतं की उद्या उठून शत्रूसुद्धा हात टेकतो, म्हणजे गुडघं टेकतो, सॉरी. आता एवढे जेवढे सोर्स आहे ती तेवढ्यातून माणसाने हात काढून घेतलं तर याचा परिणाम कसा होतो बघा. ते वंताराला सांगू शकतात की सुप्रीम कोर्टाला तुम्ही आदेश द्या की आमच्याकडून कुठली काही तक्रार नाही आणि माधुरी आहे अशी आम्ही जिथून आणलेली आहे नांदणी गावातून तिथं ते आम्ही रिटर्न करतो. असा फोर्स कोणी केला पाहिजे तर ज्यानं ही सगळे षडयंत्र रचले त्यांनी केलं पाहिजे. आता काही नियमांच्यामुळे मी त्यांचं नाव पण घेऊ शकत नाही, कारण की ह्याला लय मोठं परत आणि गराडा आमच्या कोणतर माणसं येतील असा विषय असतो. त्यामुळे कसं आहे, जेवढं होता होईल तेवढं बायकोट करा. म्हणजे आता तुम्ही बघताय की दोन ते अडीच लाख पब्लिक आलेला आहे, ही काय एकासाठी नाही, सर्वांसाठी आलेला आहे. आज पश्चिम महाराष्ट्रात हा विषय होत असला तर ही जी धोक्याची घंटा पूर्ण महाराष्ट्राला आहे, ते आज ना उद्या नक्कीच सगळ्यांना कळेल. कारण की हळूहळू हळूहळू प्रोजेक्ट तर नेलं तेच, आणि आता हत्तीसुद्धा म्हणजे प्राणीसुद्धा घेऊन निघाली ती, उद्या उठून घरं घेऊन जाण्यात म्हणजे बरं, हे सुद्धा प्रश्न आहे. हे विचार करायची गोष्ट आहे. जरी ह्यो लढा जरी एका माधुरी माधुरीसाठी असला तर तो लढा हा इतिहासात लिहून ठेवण्यासारखा होणार आहे, हे नक्कीच आहे. पर विषय एवढ्यावर पण थांबलेला नाही.
जी पेटा संस्था आहे ती वीस वर्षापासून कार्यरत आहे आणि त्यांनीच ह्या पर्वाला सुरुवात केली. आता माधुरीचं संगोपन गेली तेहतीस वर्ष झालं चालू आहे, तेव्हा बरं यांना डोळे उघडले नाही ते. बरं त्या संस्थेचं एवढं जर का प्राणीप्रेम असेल तर एवढ्या गायी मारल्या जातात दररोज, बघा गोहत्या होते, त्यांच्यापर्यंत जाण्याची का बरं यांची धमक होत नाही, हा सुद्धा प्रश्न इथं निर्माण होतो. गुजरातपेक्षा महाराष्ट्र कितीतरी पटीनं मोठा आहे आणि इथं भरपूर असं उद्योग व्यवसाय त्यांचा आहेत, मग त्यांना इथं का असं अभयारण्य तयार करता आलं नाही, हा सुद्धा प्रश्न आहे.
जेवढे पण वकील साहेब व्हिडिओ बघत आहेत त्यांना एक एक छोटासा प्रश्न आहे माझा. मला काय त्या कोर्टातलं एवढं कळत नाही, पण असं होऊ शकतं का की जे कोणी ओनर आहे ते जर का वंताराला सांगितलं, वंताराच्या सी ओ ओना, तर ते सांगितलं की ते सुप्रीम कोर्टाला एखादं लेटर द्या की आमच्याकडून माधुरीची कुठलीही तक्रार नाही आणि हाय अशी माधुरी आम्ही हाय त्या गावाला रिटर्न देऊ शकतो नांदणीला. तर तसं होऊ शकतं का की एखादं लेटर जर का वंतारानं सुप्रीम कोर्टाला दिलं तर सुप्रीम कोर्ट मंजूर करू शकतं का? जर का सुप्रीम कोर्टानं ती मंजुरी दिली तर आपली माधुरी नक्कीच आपल्याला रिटर्न भेटू शकते, ही सुद्धा आहे. बरं, हे सगळा जो अट्टहास चालला आहे तो सगळ्यांसाठी चालला आहे, त्यामुळं एकत्रित ब एकत्रित येऊया, एकीचं बळ सगळ्यांना दाखवलंच आहे, इथून पुढेही दाखवूया जोपर्यंत आपली माधुरी परत येत नाही आणि नवीन इतिहास काहीतरी घडवूया. कारण की महारा इतिहासाचे शिलेदार हे फक्त महाराष्ट्रातच नाही, आत्ताच्या पिढीला पण कळालं पाहिजे की इतिहास काही चुकीचा नव्हता. आतासुद्धा अशाच गोष्टी घडत आहेत आणि सगळ्यांनी सपोर्ट करूया आणि माधुरीला परत आणूया. अजून काही अजून काही बोलायचं असेल किंवा राहिलं असेल तर कमेंट बॉक्स आपला ओपन आहेच. आणि जे वकील साहेब आहेत त्यांनी एखादा पर्याय सुचवावा का जेणेकरून ती पब्लिकला सुद्धा कमेंट कळाली पाहिजे की ही असं असं होऊ शकतं, तर मग सुप्रीम कोर्ट निर्णय देईल आणि आपली माधुरी पुन्हा हे अशी नांदणी गावात येईल. हा तर लढा माधुरीसाठी आहे आणि कंटिन्यू राहणार जोपर्यंत माधुरी रिटर्न येत नाही तोपर्यंत. आणि हळूहळू आतमधलं फुटेज तुम्हाला आतलं मधलं हास्य विनोदाचा भाग तुम्हाला दाखवतोच. आणि आता जवळजवळ सांगता होत आल्या बघा, पब्लिक पण निघालंय. म्हणजे राजू शेट्टी साहेब तिकडे त्या कमानीला कमानीजवळ होते, तिथं काय आम्हाला फुटेज घेता आलं नाही. काय इथे कमानी बशी कमानी जवळ आहे ते गाव.
हा हा आहेत की, आहेत की. अजून आत गेले, अजून बाहेर आहेत, बाहेर आहेत.
नाही एवढा मॉब सगळा बघितला तुम्ही मगापासून, तर अजूनही पब्लिक येतंय. आणि विषय कसा आहे बघा, एवढं प्राणीप्रेम आणि ही येणारं जी पुढं काय भविष्यात जी दिसतंय या ती सगळ्यांसाठी एवढे सगळे जमलेले आहेत. आणि सध्या हे आपले माजी उपसभापती, मिरज तालुका माजी उपसभापती सुद्धा सोबत आहेत. म्हणजे इथं बघा एकीचं एक जिवंत उदाहरण तुम्हाला दिसतंय. अजूनही माणसं येते ते जवळजवळ सकाळी पाच वाजल्यापासून ते आता पाच तास साडेपाच सहा वाजले, म्हणजे तेरा तास झाले. पंचेचाळीस किलोमीटर फक्त आणि फक्त प्राणीप्रेमीसाठी, प्राणीप्रेमी यालाच म्हणतात. तर एक छोटाशी छोटीशी रिक्वेस्ट आहे की होता होईल तेवढा व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा. ज्या काही भावना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि नक्कीच ह्या सगळ्यांच्या लढ्याला यश येईल असं मला तरी वाटतं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जेवढा पुरुषांचा समावेश आहे त्याच्या दुपटीनं बघा महिला वर्ग वर्ग सुद्धा आहे इथं. चालेल चालेल, चला चला.
ओके, thank you. ओके.